आज आपण सगळ्यांच्या आवडीचे मस्त चटपटीत चमचमीत पोळपाटाला अजिबात न चिकटणारे असे हे आलू पराठे बनवतोय. त्यासाठी इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत किंवा जर तुम्ही सकाळी पराठे बनवणार असाल तर आदल्या दिवशी हे बटाटे उकडून रात्रभर ते फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. या प्रोसेसमुळे हे पराठे लाटत असताना ते पोळपाटाला अजिबात चिकटत नाही, खूप मस्त असे पराठे बनवून तयार होतात. बटाटे फ्रीजमध्ये आहेत तोपर्यंत एका पॅनमध्ये पाव चमचा मिरे घालायचे आहेत, एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मी यामध्ये ओवा घातलाय. हे सगळं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि हा एक फ्रेश मसाला आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हे हलकंसं गरम झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची आपल्याला पूड बनवून घ्यायची आहे. वीस मिनिटानंतर हे मी बटाटे फ्रीजमधून काढून घेतलेत. याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. छोट्या किसणीवरती मी हे साल काढलेले बटाटे किसून घेते आहे. एकसारखे असे किसून घ्यायचे आहेत आपल्याला, स्मॅश करून घ्यायचे नाही, नाहीतर ते जाड मोठे असे राहतात, त्यामुळे किसून घेतल्यामुळे हे एकसारखे असे होतात. आता यामध्ये बनवलेला फ्रेश मसाला घालायचा आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला मी इथे घातला आहे आणि इथे मी चवीपुरतं मीठ घातलं आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस एक चमचा तुम्ही यामध्ये घालू शकता. हे सगळं छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे आता आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे गोळे बनवून घेतल्यामुळे पराठे एकदम झटपट असे बनवून तयार होतात. हे मी इथे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता कणिक इथे मी मळून घेतली आहे. नॉर्मल चपातीसाठी जशी कणिक मळतो आपण तशीच मी इथे मळून घेतलेली आहे. आता याला आपल्याला यामध्ये स्टफिंग घालून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला थोडासा खोलगट भाग याला करून घ्यायचा आहे. जे बटाट्याच्या मिश्रणाचे आपण गोळे बनवून घेतलेले आहेत ते गोळे आपल्याला या गहू पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहेत, थोडेसे घोळवून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे हे पराठे लाटताना एकदम इझिली असे लाटले जातात. आता हे आपल्याला स्टफिंग म्हणून यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. हे पॅक करत असताना खूप जास्ती वरच्या बाजूला ओढायचं नाही, नाहीतर ते तिथून फाटू शकतं. अशा पद्धतीने हा गोळा बनवून घेतल्यानंतर हातावरती थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे ते स्टफिंग सगळीकडे एकसारखं असं पसरलं जातं. आणि हे आपल्याला गहू पिठामध्ये बुडवून अगदी हलक्या हातांनी हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मस्त असा हा मी पराठा लाटून घेतला आहे. आलू पराठा किंवा बटाट्याचा पराठा हा जास्ती पातळ नसतो, थोडासा गुबगुबीत आणि जाडसर असाच असतो. हा मी इथे पराठा लाटून घेतला आहे. हा आता आपल्याला शेकून घ्यायचा आहे.
बऱ्याचदा आलू पराठा लाटत असताना तो पोळपाटाला खूप चिकटतो, पण या टिप्स आणि ट्रिक्स वापरल्यानंतर पोळपाटाला तो पराठा अजिबात चिकटत नाही. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. याला मी आता तूप लावते. तुम्हाला तेल किंवा बटर आवडत असेल तर ते देखील लावू शकता, पण तुपामुळे याची चव अप्रतिम अशी येते. मस्त टमटमीत असा हा पराठा फुगला आहे आणि तो अजिबात फुटलेला नाही आहे, कुठेही फाटलेला नाही आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा. मस्त चमचमीत आणि चटपटीत असा होतो. दोन्ही बाजूनी छान खरपूस असा हा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. कशी वाटली तुम्हाला आलू पराठ्याची ही recipe मला नक्की कमेंट करून सांगा. हा मी एक ओपन करून दाखवते. इथे आपण पाहताय यातलं जे सारण आहे ते सगळीकडे एकसारखं पसरलं गेलंय. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू एका नवीन recipe मध्ये. धन्यवाद.